एक कप तांदळाच्या पिठापासून तीनशेपेक्षा जास्त टोमॅटो पापड बनवण्याची सोपी ट्रिक आपण बघणार आहोत. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ खूप सगळ्या ट्रिकसहित मी शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यासाठी आपण दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आपण हे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेले आहेत. आता आपण याला मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. कपच्या साहाय्याने मोजलं तर एक कपला थोडंसं कमी आहे. आता जितकं कमी आहे तेवढं त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. गाळणीच्या साहाय्याने याला गाळून घ्यायचं आहे. यामुळे टोमॅटोची साल वगैरे काही असली तर ती निघायला मदत होते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये एकच कप इतकं पाणी घातलेलं आहे. टोमॅटोची प्युरी एका पॅनमध्ये ओतून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा इतके तीळ घालणार आहोत, एक चमचा इतकं लाल तिखट, पाव चमचा ओवा हे घालून टोमॅटोला आपण उकळी आणणार आहोत. आता यामध्ये एक कप इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पिठाच्या आपण व्यवस्थित गाठी फोडून घेणार आहोत. यामध्ये बीटाचा थोडासा रस घातलेला आहे आणि आता आपण याला मिक्स करून घेणार आहोत. झाकणी घालून पाच मिनिटांसाठी वाफवणार आहोत. पीठ एका बाउलमध्ये आता आपण काढून घेणार आहोत. पीठ गरम असल्याकारणाने ग्लासच्या साहाय्याने आपण याला मळून घेणार आहोत. हे पीठ धुवून स्वच्छ केलेल्या दुधाच्या पिशवीमध्ये आपण भरून घेणार आहोत. पिशवीचा एक कोपरा आता आपण कापून घेणार आहोत आणि या पद्धतीने हव्या त्या शेपमध्ये तुम्ही पापड तयार करू शकता. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले सर्व पापड तयार झालेले आहेत आणि हे एक ते दीड दिवसामध्येच फॅनखाली सुकलेले देखील आहेत. तुम्ही पाहू शकता आपले पापड मस्त सुकलेले आहेत. आता आपण याला तळून देखील बघणार आहोत. त्यासाठी हे आपलं तेल तापलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पापड मस्त फुलून वर आलेला आहे. छान टँगी असा हा पापड चवीला लागतो. तेव्हा नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.